नमस्कार, मी मानसी सतीश पाटील. माझं शिक्षण BA B.Ed झालेलं आहे. तसेच मी मॉन्टेसरी टीचर्स ट्रेनिंग कोर्स प्रथम श्रेणीमध्ये पास झालेले आहे. श्रीमती लक्ष्मीबाई कृष्ण जरग या राज्यात गाजत असलेल्या विद्यालयात गेली 15 वर्ष मी प्री प्रायमरी स्कूल चालवत आहे. याला आज यशस्वी 15 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या यशाच्या मागे असणारे माझे प्रेरणास्थान माननीय श्री युवराज सरनाईक सर यांचे खूप मोलाचे सहकार्य मला लाभलेले आहे. आजपर्यंत जवळजवळ 2000 विद्यार्थी माझ्याकडून चांगले शिक्षण घेऊन पुढील शैक्षणिक मार्गक्रमण करीत आहेत. आता 450 विद्यार्थी व 10 शिक्षक स्टाफ माझ्यासोबत कार्यरत आहे. या सर्व कार्याच्या पाठीमागे मला भागातील सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक, शाळेतील मुख्याध्यापिका, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, पालक यांचे खूप मोलाचे सहकार्य मिळत असते. आज महिला दिनाचे औचित्य साधत सक्षम फाउंडेशनतर्फे मिळत असलेल्या या प्रेरणादायी पुरस्काराचा मी आदराने स्वीकार करते. अजून चांगलं काम करण्याची प्रेरणा या पुरस्कारानं मला नक्कीच मिळाली. याचे प्रेरणास्थान माझे पती श्री सतीश पाटील, सौ सुरेखाताई व श्री दशरथदादा यांचेही मी आभार मानते. तसेच सक्षम फाउंडेशन ही संस्था ही यशाच्या उंच शिखरावर पोचावी अशी मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.